हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, आपण पाहत आहात Nagar live, आवाज अहिल्यानगरचा. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांना आदिवासी विकास प्रकल्प राजूर येथील निष्क्रिय व कर्तव्यशून्य अधिकारी देवकन्या बोकडे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. त्या महिला अधिकाऱ्याने त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून छावा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. त्या विरोधात अनेक सामाजिक कार्यकर्ते व अधिकारी मित्रांनी सांगितले यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे म्हणून माननीय विखे साहेबांना निवेदन देण्यात आले. तर चला पाहूया विश्वनाथ वाघ यांचे मनोगत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी विश्वनाथ वाघ, छावा ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष. काल दिनांक 29/7/2025 रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांची आम्ही मुंबई या ठिकाणी रॉयस्टोन या बंगल्यावर भेट घेतली असता आदिवासी विकास प्रकल्प राजूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोटाळा होत असल्या कारणामुळे आणि तेथील प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांच्या माध्यमातून त्या भ्रष्टाचाराला कसं पाठीशी घातलं जातंय या संदर्भात आम्ही बोललो आणि निवेदन दिलं. खऱ्या अर्थाने आदिवासी विकास प्रकल्प म्हणजे काय, तर तो आदिवासींचा विकास झाला पाहिजे, पण त्याऐवजी या अधिकाऱ्यांचा स्वतःचा विकास होऊ राहिला. तेथील आश्रमशाळेमध्ये कित्येक गोरगरिबांचे आदिवासी मुलं आहेत, त्यांना जे अन्नधान्य खाऊ घातलं पाहिजे ते खाऊ न घालता त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याचा आम्ही पाठपुरावा करत होतो. म्हणून मागील काळात आम्ही माहिती अधिकारात काही माहिती मागितली, ती माहिती मागेल असताना या देवकन्या मॅडमने आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न केलेला व्हिडिओ आम्ही समाज माध्यमात फिरवला. समाज माध्यमात फिरवलेला असताना अनेक लोकांनी सांगितलं की ते आधी संभाजीनगर या ठिकाणी पीओ कार्यालयात होत्या आणि त्या कार्यालयात असताना या भ्रष्टाचाराचा इथंच नाही तर त्या ठिकाणी सुद्धा ते भ्रष्टाचारीच होत्या असे आमच्या समोर आले. आणि बरेचशा सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं का यांच्यावर तुम्ही शिस्तभंगाची कारवाई करा, जर यांच्यावर कारवाई झाली तर अनेक अधिकाऱ्यांना त्याचा चाप बसेल, कारण अनेक सामाजिक कार्यकर्त्यांवर असेच खोटे प्रकारचे गुन्हे दाखल केले जातात. आणि म्हणून आमचे जे शिष्टमंडळ आहे, आमचे महाराष्ट्राचे महासचिव राहुल रेळे साहेब, आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजाराम शिंदे पाटील, आमचे नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख इजाजभाई पठाण व आमचे जावेदभाई सय्यद ज्यांनी हा घोटाळा खऱ्या अर्थाने बाहेर आणला. कारण राजूर प्रकल्पामध्ये केवढा मोठा घोटाळा आहे या संदर्भात मला किंचित कल्पना नव्हती. पण जेव्हा जावेद सय्यद यांनी मला काही गोष्टी समोर आणल्या, कागदोपत्री सगळ्या समोर आणल्या, त्यानंतर मी त्याच्यात पडलो. आणि आमच्या इजेश भाईंनी माहिती अधिकाऱ्याच्या माहित्या मागितल्या आणि त्या सगळ्या माहिती आम्ही एकत्र केल्यानंतर आम्हाला सगळं कळलं की या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. आणि म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा करत असताना या देवकन्या मॅडमनी पोलीस लोक बोलून आमच्या खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही ते समाज माध्यमात दाखवलं. पण मान्य राधाकृष्ण विखे साहेबांना आम्ही काल ते दाखवलं असता मान्य राधाकृष्ण विखे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं व अशोक विखे जे आदिवासी मंत्री त्यांना लगेच कल्पना देऊन त्यांना आपल्या ऑफिसमधून पत्र काढतो असंही मान्य राधाकृष्ण विखे साहेबांनी सांगितलं. त्याबद्दल त्यांचं मनापासून मनस्वी धन्यवाद. व या देवकन्या मॅडमवर मी आता आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे, लीना बनसोड मॅडमला, त्यांनी कारवाई काय करतात ते पाहू. कारण एक गोष्ट आहे, ते कर्तव्यदक्ष अधिकारी आहे हे असं संबोधलं गेलं. कारण पालघरमध्ये आता मध्यंतरी गांगुर्डे म्हणून एका अधिकाऱ्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला. त्यावरून मला एकच वाटतं की या देवकन्या बोकडे या मॅडमवर ते नक्कीच कारवाई करतील ही मला अपेक्षा आहे. आणि मी पुढील जर काही कारवाई झाली नाही तर छावा ब्रिगेडच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या आदिवासी प्रकल्पाच्या समोर उभा करीन आणि त्याची सर्वस्व जबाबदारी या आदिवासी प्रकल्प आयुक्त यांची राहील. एवढंच सांगतो. जय छावा, जय महाराष्ट्र.